सौर पंपामुळे पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांना आर्थिक पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचं यश सौरपंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंटिंग कडनं मागील त्याला सौर पंप अशा प्रकारची होती पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे शेतकऱ्यांची दहा लाखाची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत सौर कृषी पंपाच्या पॅनल्स मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे